अपरिचित नायक शिवाजी महाराजांचे पाच विस्मृत मावळे. शिवाजी महाराज म्हटलं की आपल्या डोळ्यांसमोर तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे आणि नेताजी पालकर यांची नावं येतात. पण महाराजांच्या झंझावाती स्वराज्य स्थापनेत असे अनेक मावळे होते जे इतिहासाच्या पानांआड हरवले. त्यांच्या कथा कुणी ऐकल्या नाहीत, पण त्यांचं बलिदान मात्र अमर आहे. चला, आज भेटूया अशाच पाच अस्सल मावळ्यांना, ज्यांच्या शौर्यामुळेच आज आपण स्वराज्याचं नाव अभिमानानं घेतो. एक. येसाजी कंक. येसाजी कंक महाराजांचे अंगरक्षक आणि विश्वासू सहकारी. ते राजमाता जिजाऊंचे अंगरक्षक म्हणूनही ओळखले जातात. स्वराज्यासाठी त्यांनी अनेक गुप्त मोहिमा पार पाडल्या, पण छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात काही राजकीय कटात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. इतका महत्त्वाचा मावळा, पण इतिहासाने त्यांच्यावर फारसं उजेड टाकला नाही. दोन. तानाजींचा भाऊ सूर्याजी मालुसरे. आपल्याला तानाजी माहिती आहे, पण त्यांचा भाऊ सूर्याजी. तानाजी सिंहगडावर शहीद झाले. त्यावेळी सूर्याजीने गड आलाय पण सिंह गेला हे वाक्य उच्चारून मावळ्यांना एकत्र करून विजय साजरा केला. आजही त्यांचं नाव इतिहासाच्या कोपऱ्यात दडलेलं आहे. तीन. विरमाजी पंत. विरमाजी पंत हे महाराजांचे गुप्तचर होते. ते मुघल दरबारात जात, माहिती काढत आणि गुप्त संदेश महाराजांपर्यंत पोहोचवत. शत्रूच्या तंबूत जाऊन काम करणं म्हणजे मृत्यूच्या तोंडाशी खेळणं होतं. त्यांचं योगदान अजूनही अनेक लोकांना माहीत नाही. चार. राणोजी शिर्के. राणोजी शिर्के हे सुरुवातीला आदिलशाहीत होते, पण महाराजांनी त्यांना आपल्याकडे ओढलं. त्यांनी खानदेश ते कोकण अनेक भागांत स्वराज्य स्थापन करण्यासाठी मदत केली. त्यांची तलवार आणि रणनीतीचं कौशल्य अफाट होतं. पाच. कान्होजी जेधे. कान्होजी जेधे महाराजांचे पहिल्या टप्प्यातले प्रमुख सरदार. त्यांनी पुरंदर, रोहिडा, वज्रगड, राजगड अशा किल्ल्यांवर विजय मिळवून दिले. तसेच महाराज आणि जिजाऊ यांच्यातला दुवा म्हणून ते काम करत. त्यांचं नातं महाराजांशी केवळ राजकीय नव्हतं, ते वैयक्तिक होतं. स्वराज्याचं स्वप्न एकट्या शिवाजी महाराजांनी नाही उभारलं, ते उभं राहिलं या असंख्य अज्ञात मावळ्यांच्या शौर्यावर, ज्यांनी आपलं नाव इतिहासात नको पण स्वराज्यात हवं असं मानलं. आपण त्यांच्या शौर्याला सलाम करूया आणि त्यांची नावं पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Harfactmarathीला सबस्क्राईब करायला विसरू नका.